मी कृषी मित्र सचिन शिंदे. आज आपण उदापूर या ठिकाणी संतोष शिंदे, शिंदेमळा या ठिकाणी त्यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. तर त्यांनी टोमॅटो या पिकाची लागवड केलेली आहे. तर त्यांना आपण रियांश कंपनीचं ॲग्री जॅकपॉट हे औषध दिलं होतं फवारणीसाठी. तर ते फवारणी केल्यानंतर त्यांना किती दिवसात रिझल्ट आले आणि काय रिझल्ट आले हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
हे फवारल्यानंतर तिसऱ्या दिवशी रिझल्ट आला. याचे फुटवे, ग्रोथ व्यवस्थित आणि हाईट बागळेवणी न होता जागेवर डोलेदार होते झाड आणि पाणी बिणे रुंद आणि 101% याचा रिझल्ट आहे. तिसऱ्या दिवशी चांगला रिझल्ट लागतो फवारले.
तुम्हाला बाकीची औषधं म्हणजे जी तुम्ही रेग्युलर फवारणी करताय बाकीच्या कंपन्यांची असतील, जी टॉनिक वगैरे वापरताय, त्याच्यापेक्षा तुम्हाला याचे रिझल्ट कसे वाटले?
नाही, हे वापरल्यानंतर आहे ना फवारण्याची पण बचत होती आणि झाडांचं ग्रीनरी वगैरे शायनिंगमध्ये व्यवस्थित दिसत आहेत झाड.
हे बघा, त्यांचं असं म्हणणं आहे, हे बाकीची औषधं वापरता मी बाकीच्या कंपन्यांची, त्याच्यापेक्षाही सुंदर असे चांगले रिझल्ट त्यांना भेटलेले आहेत. त्यामुळे तुम्ही बाकी शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल यातून?
नाही, हे औषध वापरावं त्यांनी. औषधांची पण बचत होती, खर्चाची बचत.
हे बघा, त्यांचं असं म्हणणं आहे, हे सर्व शेतकऱ्यांनी वापरावं आणि आपली खर्चाची बचत करून उत्पन्न जास्तीत जास्त वाढवावं. तुम्ही संपर्क करू शकता सचिन शिंदे, मोबाईल क्रमांक 9975347912. अधिक माहिती तुम्हाला कॉल केल्यानंतर दिली जाईल.